Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता ना दोन चार दिवस झाले सकाळची खूप थंडी पडायला लागली. दिवसभर तर खूप गरम होतं आणि सकाळ सकाळच भरपूर थंडी असते, ते अगदी नऊ वाजेपर्यंत. त्याच्यानंतर तर ऊन पडायला सुरुवात होते. तर आता मी व्हिडिओच्या सुरुवातीला जाते आपल्या परसबागेमध्ये. आज भाज्यांची ऑर्डर आहे, प्रत्येकी दोन दोन भाजी वगैरे हवी आहे, तर मी ती भाजी काढून घेते. सुयोग एक साईडला ना गाईंचं दूध काढतात. इकडे मी चहासुद्धा ठेवला आहे. ही आपली तुळस इकडे लावली आहे. फक्त ह्याला ना आता कलर वगैरे करायचं आहे, खळं सगळं शेणाने सारवायचं आहे. बरीचशी कामं आहेत छोटी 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 सगळी, ती आम्ही जरा दोन दिवस ना पूर्ण अशी उरकतोय. आपली वसू आहे तिकडे, वसूला सोडले आणि तिच्या आईला. तर अशी बरीच ना कामं आहेत आपली, काय ना काय काय ना काय करायचं. तर ते ना उरकायच्या मागे आहोत आम्ही. इथं पण सगळं म्हणजे पसारा झाला आहे, तो पूर्ण आवरायचा आहे. आणि हा बघा हॉट ठेवले इकडे, तर ना आता इकडे बसायला बरं वाटतं. म्हणजे काम झालं की जरा टेकायचं पाच मिनटं, किंवा दुपारच्या वेळेस पण बसून सर्व असं समोरचं बघत बसायचं, बरं वाटतं जरा. चला भाजी काढूया, तोपर्यंत वेळ जाईल नाही तर.
हा
भाजीची ऑर्डर जास्त आहे.
हो.
बांधा जोड्या. लाल माठ, मुळा आणि हिरवा माठ. एक अजून आहे तो पिशवीत टाकलाय. रा बसतील का सगळे?
हम्म.
एक घरी द्यायची मुळा.
ती तुला घरी द्यायची ना?
हां बसतील नाही वाटत. हां
बघूया आता. तर मुळे वाढलेत ना,
मुळे पण आता असे ना मोठे मोठे झालेत.
त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. तो तो राहत नाहीत.
कोवळी असली की राहते. इकडे शेणखत तयार झालंय, तर ते वाप्यांमध्ये आम्ही टाकून घेतोय. तीन टाकून झाली.
हम्म.
हम्म. काहीच पाणी मारून झालंय, पण उन्हा ऊन एवढं लागतंय ना की हे बघा पानं ना सगळी झिरमल्यासारखी झाली.
कारण किती पण पाणी टाकलं तरी ते उन्हामुळे सर्व हे होतंच. मेथी तर काय विचारूच नका. आणि इथे ना सुकी मिरचीच्या बियाणं टाकलेली ना, त्याचं बघा ते रुजून आलेत. आणि इकडे ती छोटी मिरची होती बुटकीसारखी, तर त्याचं पण आहे बघा. ते जास्त नाही आलेत, पण तीन चार आलेत रुजून. इकडे सगळेच आले. शेणी सुकत घातलेत, थोडंसं शेण आहे तर ते टाकायचं आहे. आणि इकडे असं सर्व गोण्यांमध्ये भरून ठेवतो. इथे भरून ठेवलं आहे म्हणजे आम्हाला इथे साईडला ना माच करायचा आहे, जो की गेल्या वर्षी पण आम्ही केला होता उन्हाळ्यामध्ये. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलाच असेल, पण आता ह्या वेळेला पण करताना मी दाखवेन की कसा करतो. आणि सगळ्या शेणा बाहेरच ठेवतो. पावसाची वेळ आली की मग सर्व मग भरून घेऊन जातो घरामध्ये. इथे सगळा हा हिरवा माठ नवीन पेरलेला आला आहे, लाल माठ. आणि आता हे मुळ्याचे दोनच वाफे आहेत आमच्याकडे, पण आता हळूहळू मुळा एकच वाफा ठेवणार आहे आणि पालाभाजी वाढवणार ना, कारण आता गरमीत मुळा कमी खातात, पालाभाजी जास्त खाणार. ते आम्ही ना उन्हात बाहेर यायला टाळतोय, म्हणजे सकाळचंच सकाळचं काय म्हणा, कामं करतानाच वेळ जातो एवढा, घरातली कामं त्यात पाणीमध्येच येतं, त्यामुळे ना परसबागेत असं काम करायला ना सध्या आम्हाला वेळच मिळत नाही आहे, कारण संध्याकाळी मग परत ते दुधाचा वगैरे टाईम होतो. म्हणजे दोन्ही टाईम आमचे बिझीच असतात, सकाळ पण आणि संध्याकाळ पण. दुपारच काय ती मिळते, पण आता एवढं भयंकर ऊन आहे ना की दुक म्हणजे दुप उन्हात यायलाच आम्ही टाळाटाळ करतोय, कारण त्रास होतो नंतर मग. ह्याच्यात पालक टाकूया आणि त्याच्यात हिरवा माठ टाकूया. ते काढून घेते थोडंसं आहे ते.
या वाफ्यामध्ये शेणखत टाकून मी पूर्ण लाईनी मारून घेतलेत बघा. लक्ष्मी आवाज देते. आता याच्यामध्ये आम्ही बियाणं पेरणार आणि दुसरीकडे या वाफ्यामध्ये पण मी शेणखत टाकून घेतलं आहे. आता हळूहळू हलक्या हातानं असं जरा जरा खोदून घेणार मी, कारण हे आपली भाजी वाफे ऑलरेडी भुसभुशीत आहेत, एकदम अशी बारीक माती आहे, त्याच्यावरती मी शेणखत टाकले बघा. आणि मी खोदून घेत घेणार. त्यानंतर याच्यामध्ये आम्ही याच्यात कोणतं पे पेरू आहे ना, हिरवा माठ, हिरवी पाला भाजी ना. आणि इकडे मेथीची भाजी काढते. सगळीच काढणार आहेस ना ही, की अर्धीच काढतेस?
आणि आता इकडचे वाफे कमी करायचे,
हां, कारण जरा पाणी कमी पडतं आहे, त्यामुळे आम्ही या साईडचे जरा वाफे कमी करायचं प्लॅनिंग चालू आहे.
म्हणजे आता ही काढायलाच झाली आहे भाजी, म्हणून काढतोय, असं उगाच नाही काढत आहे.
हो हां, बघा ही झाले काढायला बघा.
तेच नाही तर त्यांना वाटेल की उगाच काढ.
बघते आता कोणाला हवी असेल तर देईल एक जोडी, नाही तर मग आपल्याला.
हम्म. आपल्याच ठेवायची वाळ.
नाही तर काय गरमीत मेथी वगैरे पण एवढी आता कण पेर खात नाही.
हो, हे बघा त्याच्यामध्ये वाळू टाकले ना, त्यामुळे एकदम भुसभुशीत एकदम लगेच येते.
पटकन येते अशी, कारण ही आता वाढणारच नाही आणि ही वाढणार नाही आता, म्हणून मी आता सरळच घेते धुवायला, निवडायला पण होईल ना व्यवस्थित.
बघा माती माती राहत नाही. हां, माती राहत नाही बघा याच्यामध्ये मुळामध्ये. Pradnya आता पालक पेरते, लाईनिंग लाईन मारून.
लाईनमध्ये पेरलं की चांगलं आहे.
हे थोडी जागा भेटते व्यवस्थित होण्यासाठी दोघांच्या मध्ये.
आणि कुठून काढायचं आहे ना, तो कुठून तोडायचा आहे ना, हात पोचत नाही एवढा लांब, मोठे बाप.
हां, नवीन बनवला तो हिरवा माठ.
लाल माठ बियाणे नाही,
लाल माठ बियाणं आम्हाला भेटलं नाही दुकानामध्ये.
हे कुठल्याच दुकानात नव्हते.
हो, देवरुखला तर आम्हाला मिळालंच नाही.
इकडं घेतले, इकडचं तर थोडंसंच पेरलं.
आणि आपल्या गावामध्ये दुकानामध्ये मिळालं आहे ते बघा इकडे. म्हणजे पाहिजे तसं आपल्याला रिझल्ट नाही, मध्ये मध्ये आलं आहे.
हां, त्याच्यात ते पण बोलले होते की एवढं
हो, कारण ते आम्हाला दुकानामध्ये पण बोलले एवढं म्हणजे खास नाही बियाणं.
आपण थोडी जरा आणा एक थोडी हो, म्हणजे ही अर्धी होती ना थोडा
लागेल. हां हां, भाजी काढून आली.
भाजी काढ.
पडवळ,
आज भरपूर भाज्या खाल्ल्या, भरपूर भाज्या म्हणजे ही काय आता फक्त लांब एवढीच साईज, ह्याच्यापेक्षा वाढत नाही, म्हणजे जाडी नाही होत आहे, फक्त लांब लांब होत उन्हाळ्यात.
मेथी आहे, पडवळ आहे, काकडी. हां हां, हो. नाही आता उन्हाळ्यात ना तो तसंच असतं, तरी झाली ती व्यवस्थित बऱ्यापैकी.
म्हणून म्हटलं तेच ना, म्हणून म्हटलं काढूया, भाजीला होईल. नाहीतर कसं ना गरुड वगैरे आलं की ते हे करणार
हां, आता गरुड पण यायला लागले. समोर ते जे वरती बघा, बंगल्याच्या वरती जे हे आहे ना, ते बघा, नाही ते शेड वर केले ना वरती पत्र्याचं, तिकडे येऊन बसतात गरुड आणि तिथून बघतात.
खैर. हां हां, आणि माकडं पण ह्या इथे खैरावरच असतात,
हां, खैरावरच असतात या मागच्या बाजूला.
म्हणून म्हटलं काढून आपण खाल्लेलं बरं.
हम्म. लावून बसले. काय काय भाजी काढली बघा.
भाजीवाली
ही मेथी, हे लाल माठ जो शेवटच्या वाफेमध्ये थोडाफार उरला होता तो सगळा काढलाय.
लाल माठ, हा तो काढून टाकला, पडवळ आणि काकडी.
हां,
आणि हे मी बाहेर आणलं ह्याच्यासाठी की आपण हे देवरुखच्या मार्केटमधून आणलेलं ना सुरण, तो व्हिडिओ मी बनवला होता, तर त्यावर आपल्याला एक कमेंट आली होती की कसा रुजत घालतात ते पण दाखवा, आणि हे रुजत घालेपर्यंत तुम्ही हा कसा ठेवणार ते पण सांगा, म्हणजे पावसाळ्यापर्यंत कसा ठेवणार ते पण सांगा. तर पावसाळ्यापर्यंत कसा ठेवणार हे मी तुम्हाला सांगते, पण आता रुजत घालणार आहे ते आपण पावसाच्या टायमाला घालणार आहे, तर तो व्हिडिओ पण नक्की आपला येईलच. कारण आपण पावसात जे जे रुजत घालतो ना, करांदे म्हणा किंवा अजून काय काय भाज्या वगैरे, तर ते सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती असतात. बहुतेक ते नवीन सबस्क्रायबर आहेत आपले, तर तुम्ही जुने व्हिडिओ बघू शकता. पण नवीन व्हिडिओ पण मी पावसामध्ये नक्कीच दाखवेन. पण आता हे तोपर्यंत कसं ठेवायचं व्यवस्थित, ते मी तुम्हाला नंतर दाखवते थोड्या वेळामध्ये. जरा पहिली ही कामं सगळी आवरते आणि मग दाखवते.
इकडे मी सुरणाची कापं फ्राय करते. बाकी माझं जेवण बनवून झालं. इथे मी ना फ्लावर मटारची आमटी बनवली. लाईट गेला आहे, सोमवार आहे, त्यामुळे ना थोडा उजेड कमी असेल.
तर इथे हा एक बॉक्स घेतला आणि त्यामध्ये राख टाकली आहे. त्या राखेमध्ये हे सुरण ठेवणार आहे. तर आता हे कसं ठेवतायत ते बघूया आपण. राखेतच ठेवायचा असतो, म्हणजे कसं त्याला वरती मोड येतात.
हम्म.
कोणत्या पोर्शनला ते दाखवा.
हे काय या बाजूला इथे.
हां, ह्या बाजूनी एक एक मिनिट काढा जरा, दाखवते मी.
हम्म.
हां, हे बघा, इकडे ना मोड येतो.
हम्म.
आणि हे बघा, हे जे आहे ना इथे, ते आपण असं कापून जरी रुजत घातलं ना तरी ते सुरण
हे कापून हां हां हे आता हे तीन आहेत ना, हे हे बघ, हे तीन असे हे कापून आपण जमिनीत टाकू शकतो आणि नंतर ह्याची भाजी करू शकतो पूर्ण.
मातीत टाकले तरी, हां हम्म
आता मी हे सध्या असंच ठेवतोय.
आम्ही हे अक्कच टाकणार आहोत रुजत, म्हणजे मोठा होणार तो ना असं.
हां हां मोठा होतो.
तर अशा प्रकारे जे कंदमुळं असतात ना आपली, म्हणजे काय म्हणतात ते चिनी म्हणा, करंदे म्हणा, ह्या गोष्टी ना अशा ह्या राखेतच ठेवायच्या असतात आणि मग पावसाळ्यात रुजत घालायचे असतात.
हम्म.
तर आज आम्ही ना गमेलामध्ये मेथीसुद्धा पेरणार आहोत. वाफ्यामध्ये तर पेरून बघितली, येते व्यवस्थित, पण वा मेथीला कसं थंडावा लागतो, गरमी अजिबात नाही पाहिजे. पण आता इकडे ना क्लायमेट ना नुसतं गरम गरम गरमच झालेलं आहे, थंडी पण एवढी काही व्यवस्थित पडली नाही. तर वाफ्यात आम्ही मेथी पेरून बघितली आणि घमेलात पण पेरतात चांगली येते असं मी ऐकून आहे, बघितलं आहे, पण प्रत्यक्ष करून बघितलं नाही आहे स्वतः. तर आम्ही ना आमच्या घरात म्हणजे घरी खाण्यापुरतीच करणार आहे, ते विकण्याच्या हिशोबाने नाही करणार आहे, कारण आता फेब्रुवारी एंडच आहे, त्यामुळे आता गरमी काय स्टा स्टार्टच होणार आहे. तर ना घमेल्यामध्ये म्हटलं थोडीशी आपण सावलीमध्ये अशी करून बघूया, घरापुरती झाली बस झाली. त्या पुढचे व्हिडिओ आपले थोडेफार आहेत ते काजूच्या बागेतले बघायला मिळतील तुम्हाला. आणि इकडे जण एक जण तर राहायला पाहिजेच, कारण इथे आपली भाजी आहे, त्याकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. असं सगळी आमची ना आता कसरत होणार आहे, बघूया जसं होईल तसं करत जायचं. कोथिंबीरीची पण आता जागा आपल्याला चेंज करायला लागेल, कारण उन्हाने पूर्ण करपते कोथिंबीर ती.
हम्म.
ते शेवग्याचं अजून रोपं पण लावायचे आहेत. <laughs> सगळी ना कोंबड्यांपासून जरा सगळ्यांचं बचाव करायचं आहे, कारण कोंबडी ना आता जास्तच पिसाळली. <laughs> म्हणजे एक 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 काही ना काही वेगवेगळंच खात चालले आता. पालक सोलून झाला, मुळा खाऊन झाला, आता अळूच्या पानांवरती आलेत. तरी बघा मोठंच टब घेतलं आहे गमेलं, आणि त्याला ना छोटे छोटे होल पाडलेत का खाली?
खाली पाडले.
हां, होल पाडलेत, म्हणजे पाणी जास्त झालं तर खाली ते झिरपून जातं म्हणून. एकदम छोटे छोटे पाडलेत, कारण जर मेथी आपली उगवून व्यवस्थित नाही आली तर हा टब आपल्याला यूज करता यायला पाहिजे पुढच्या काही गोष्टीसाठी, म्हणून एकदम छोटे छोटे होल पाडलेत. त्यात आता माती आणि शेणखत आम्ही मिक्स करणार आहे.
टणक झाली ना माती, भुसभुशीत करायला पाहिजे पूर्ण, मग टपात व्यवस्थित येईल.
ठीक आहे, होते भुसभुशीत.
ह्याच्यात वाळू नाही टाकणार ना आपण, तेच ना.
नाही काय करायचं
आम्ही असं एखादं ट्राय करून बघतोय, आली तर आली, नाही तर शक्यतो ती गरमीमध्ये नाही येत म्हणतात मेथी. लाईनीतच टाकूया, ही अशीच पेरूया ना.
नाही, अशीच अशीच पेरायची.
आणि ह्या टपात जी माती टाकली आहे ना ती आपल्याला हा टप म्हणजे ना माती ही एक फूट अशी पाहिजे वरती, कारण की त्याची मुळं असतात ना ती खालपर्यंत जातात, त्यामुळे एक फुटाचं तरी अंतर असं ठेवायचा माती हे करायला. आता ह्याच्यावर आम्ही हे जे बियाणं आहे दुकानातलं ते पेरणार आहोत. घरातल्या घरात जे आपण मेथी आणतो ना यूज करायला ती पण आपण मे पेरू शकतो, पण ती रात्री जरा भिजत टाकायची आणि सकाळी दुसऱ्या दिवशी मग पेरायची, म्हणजे हे टणक असतं ना बियाणं म्हणून. मेथी आम्ही लाईनीत न पेरता टपात आम्ही अशीच पेरतोय, जशी आपण हिरवा आणि लाल माठ पेरतो तसा. आता ह्याच्यावरती पुन्हा माती टाकणार आहे
पातळ पातळ.
पातळ पातळ. आता वाप्यामध्ये कसं आपण माती इकडची तिकडे अशी करू शकतो, ह्या टपात करू शकत नाही, म्हणून वरून थोडी पातळ पातळ माती टाकायची जेणेकरून ते झाकलं गेलं पाहिजे असं.
माती म्हणजे
नाही तर पक्षी पक्षी नाही खात एवढं मेथी, बाकीचे दाणे खातात.
मेथी नाही, मेथी नाही खात.
दुपारचे सव्वा दोन झाले, जेवण वगैरे झालंय, लाईट अजून आली नाही म्हणून बाहेर बसले जरा. हवा तर नाही आहे बाहेर अजिबात, माशा सतवतात, बाकी काही नाही दुपारच्या वेळेस. नाही तर सुयोग कालपासून जरा बाहेर झोपण्याचा प्रयत्न करत होते, कारण माकडं येतात म्हणून, पण माशा सतवतात त्यामुळे नाही झोपत. सगळंच आहे, एक नाही तर एक, एक नाही तर एक.